इंडिया आघाडीचं दहशतवाद्यांबद्दलचं प्रेम पुन्हा एकदा उफाळून आलंय. दहशतवादी संघटनेचा प्रमुख नसरल्ला मारला गेला तेव्हा जम्मू काश्मीरच्या खोऱ्यात समाजकंटकांनी दुखवटा पाळला. मेहबूबा मुफ्तींना तर इतकं दुःख झालंय की त्यांनी ट्विटरवरून जाहीर करत निवडणुकीचे सारे दौरे रद्द केलेत. काँग्रेस आणि आपल्या राज्यातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील हे देशद्रोही दहशतवादीच जवळचे वाटतात, हे दुर्दैव. म्हणूनच महाविकास आघाडीच्या कार्यक्रमातून ओसामा बिन लादेनचे गोडवे गायले गेले. उद्धव ठाकरेंच्या प्रचारासाठी मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी उतरला होता. दहशतवादी इशरात जहाँच्या नावाने रुग्णवाहिका सुरू करणारे हेच ते. सत्तेसाठी देशाशी गद्दारी करणाऱ्या आणि दहशतवाद्यांची पाठराखण करणाऱ्यांना जनता कधीच माफ करणार नाही.